नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने येणारा आठवडा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. भारतीय जनता पक्ष व काँग्रेसची उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील जागा वाटपांसंदर्भात बैठकांचे सत्र सुरू आहेत. महायुतीमधील घटक पक्ष नाराज होऊ नये याची खबरदारी घेत समाधानकारक जागा देण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून प्रयत्न केले जात आहेत. मात्र खरा प्रश्न आहे तो पक्षचिन्हाचा. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसला दिलेल्या लोकसभा मतदारसंघात उमेदवार जरी त्या पक्षाचे असले तरी त्यांचे पक्षचिन्ह मात्र कमळच असेल, अशा प्रकारची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे राज्यातील प्रमुख पक्ष राजकीय पक्ष असलेले शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर भारतीय जनता पक्षावर फोडाफोडीचे आरोप झाले आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने अबकी बार 400 पार चा नारा दिला आहे. यामुळेच राज्यातील सर्वच लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. यामध्ये मित्रपक्ष असलेल्या शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतदारसंघाचाही समावेश होता. भारतीय जनता पक्षाच्या या तयारीने महायुतीमधील घटक पक्षांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान भारतीय जनता पक्षाला प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत असाही आरोप करण्यात आला आहे. महायुतीच्या जागा वाटपात राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी 30 ते 35 ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे राहण्याची शक्यता आहे. तर शिवसेना 10 ते 12 व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 3 ते 5 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले होते की महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राजकीय पक्षांना उमेदवारी दिली तरी त्यांचे पक्षचिन्ह हे कमळच असेल. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट पडल्यानंतर दोन्ही बाजूंनी कायदेशीर लढाईमध्ये नियमांचा काथ्याकूट झाला आहे. दरम्यान निवडणूक आयोगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला पक्षाचे नाव व धनुष्यबाण हे चिन्ह बहाल केले, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसला पक्षाचे नाव व घड्याळ चिन्ह मिळाले. परंतु महायुतीच्या जागा वाटपात शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेल्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कमळ या पक्षचिन्हावर निवडणूक लढवणार असतील तर पक्षाला मिळालेल्या नाव व चिन्हाचा उपयोग काय, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. एवढंच नाही तर अर्थात शिवसेना भाजपचे सर्वच उमेदवार कमळ चिन्हावर लढणार असे नाही, पण भाजपचे चाणक्य म्हणून ओळखल्या जाणारे अमित शहा यांनी मुंबईत झालेल्या महायुतीच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हवेत उडणारे विमान त्यांच्या जागांचे दावे फेटाळत जमिनीवर आणले आहे. त्यानंतर उमेदवार महायुतीचा पण चिन्ह कमळच याची चर्चा सुरू झाली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.